शेतकरी मित्र नमस्ते. भाजीपालामध्ये आपण सिमला मिरचीचे नियोजन करीत असताना हे जे बेड सोडले त्या बेडमध्ये आपण खतांचा डोस वगैरे सगळा ज्या दिवशी आपण व्हिडिओ काढला होता भट्टी लावलेला, हा डोस दिल्यानंतर हे बेडच्या सेंटरवर बरोबर अशी आपली ड्रिपची पाईप, त्यानंतर आपण मल्चिंग पेपर बसवण्यासाठी अशा प्रकारचे खड्डे मारलेले आहेत. थोड्या वेळामध्ये आपण आता हा पूर्ण सेंटरवर फाईव्ह बेडवर बसवले पूर्ण झाल्यानंतर याच्यामध्ये आपण मल्चिंग पेपर अंथरून घ्यायचा आहे. जे आपले विटा भागातील किंवा बऱ्याच ठिकाणचे जे आपल्या सांगली सातारा जिल्ह्यातील शेतकरी हे असणी या सर्व गोष्टीचे नियोजन आहे, पण आपले बरेच दूरवरच्या भागातील काही शेतकरी आहेत, त्या शेतकऱ्यांना सुरुवातीपासूनचं नियोजन कशा प्रकारे करायचे यासाठी एक व्हिडिओ बनवा असे बऱ्याच शेतकऱ्यांची मागणी आली होती. त्यामुळे आपण आपले जे ढोबळी मिरचीचं नियोजन असेल त्याची सुरुवातीपासून आपण व्हिडिओ या प्रकारे बनवणार आहोत. धन्यवाद.